आयुर्वेद टीचर्स असोसिएशनतर्फे भारतीय औषध प्रणाली राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक तसेच MCIM Mumbai यांच्या सहयोगाने आयुर्वेदातील नवी क्षितिजे या विषयावर सहाव्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन पुण्यात करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी ऑनलाईन पद्धतीने केंद्रीय आयुर्वेद संशोधक संस्था संचालक डॉक्टर रविनारायण आचार्य, डॉक्टर प्रतिभा शहा, आयुर्वेद सल्लागार टी. सुरेश कुमार यांच्यासह इतर आयुर्वेद तज्ज्ञ संबोधित करणार आहेत. तर रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत शिवदर्शन येथील Rajiv Gandhi Academy of E Learning School येथे ही परिषद होणार आहे. केंद्रीय Ayush, स्वास्थ्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव, सचिव डॉक्टर राजेश कोटेचा, केंद्रीय समिती अध्यक्ष डॉक्टर रघुराम भट, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, महाराष्ट्र Ayush संचालक डॉक्टर रमण घुंगराळेकर, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक आयुर्वेद अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद आवारे या परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये यंदाचा जीवनगौरव पुरस्कार उस्मानाबादचे डॉक्टर प्रकाश खापर्डे आणि ओडिसातील प्राध्यापक डॉक्टर चतुर्भुज भुयान यांना प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राहुल सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आयुर्वेद टीचर्स असोसिएशनतर्फे दरवर्षीप्रमाणे ह्यावेळी सहावी National Conference New Horizons in Ayurveda ही पुण्यामध्ये ऑर्गनाईज केलेली आहे. दरवर्षी पुण्यामध्ये आपण ऑल ओव्हर इंडियातून वेगवेगळे एक्सपर्ट स्पीकर्स आपण बोलवत असतो आणि ह्या परिषदेमध्ये Ayurveda practitioners, Ayurveda teachers, PG करणारे, जी रिसर्च करणारे विद्यार्थी, त्याचबरोबर UG students हे सर्व पार्टिसिपेट होत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या फार्मासीज, इंडस्ट्रियालिस्टसुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेट होत असतात. यावर्षी ही कॉन्फरन्स 18 ऑगस्टला पुण्यामध्ये राजीव गांधी लर्निंग स्कूल इथं होत आहे. या कॉन्फरन्ससाठी केंद्रीय Ayush मिनिस्टर माननीय प्रतापराव जाधव साहेब येत आहेत. त्याचबरोबर Ayush मिनिस्ट्रीचे सेक्रेटरी डॉक्टर राजेश कोटेचा सर येत आहेत. त्याचबरोबर National Commission for Indian System of मेडिसिनचे president doctor Raghuram Bhat sir येत आहेत. त्याचबरोबर doctor Raman Ghungralekar sir, Director, Ayush Ministry, Government of Maharashtra, त्याचबरोबर जयंत आसगावकर सर, आमदार, शिक्षक आमदार आणि doctor Milind Aware, Faculty Dean of Maharashtra University of Health Sciences, Nashik हे येत आहेत. ह्या कॉन्फरन्समध्ये आम्ही दरवर्षी जीवनगौरव पुरस्कार देतो. आयुर्वेदामध्ये ज्या व्यक्तींनी समर्पितपणे काम केलेलं आहे असं doctor Prakash Khaparde sir, ex Dean, Government Ayurved College, Osmanabad आणि त्याचबरोबर डॉक्टर चतुर्भुज भुयान सर, भुवनेश्वर, यांना आपण यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयामध्ये आयुर्वेदामध्ये काम करत असलेले जे UG teacher, PG teacher आणि नवीन आलेले नवयुवक जे प्राध्यापक म्हणून काम करतात अशा लोकांनासुद्धा आपण यावेळी गौरवित करणार आहे.
Maharashtra Council of Indian Medicine, Mumbai यांच्या मान्यतेने ही परिषद होत आहे. रविवारी सकाळी 11:30 वाजता उद्घाटन सोहळा आणि पुरस्कार वितरण होणार असून परिषदेत विविध 500हून अधिक शोधनिबंध, पोस्टर्स, शोधप्रबंधांचे सादरीकरण देखील होणार आहे. आयुर्वेद शैक्षणिक क्षेत्रामध्ये देशभरात कार्यरत प्राध्यापक, संशोधक, चिकित्सक, औषधे कंपनी यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान देखील कार्यक्रमात करण्यात येणार असल्याचे डॉक्टर सूर्यवंशी यांनी सांगितले.
त्याचबरोबर थेसिस प्रेझेंटेशन तब्बल 350 ते 400 पेपर्स या ठिकाणी पब्लिश होणार आहेत. आणि या कॉन्फरन्समध्ये Ayurveda न्यू हॉरिझॉन्स ही थीम असल्यामुळे ॲब्रॉड अपॉर्च्युनिटीज, युरोलॉजीमध्ये आयुर्वेद कसं काम करतं आहे, त्याचबरोबर डायबिटीज, हायपरटेन्शन, तसंच वेगवेगळ्या रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आयुर्वेद कसा काम करतो आहे, इंडस्ट्रीजमध्ये आयुर्वेद कसा काम करतो आहे, कसा काम करेल, त्याच्या अपॉर्च्युनिटीज काय आहेत, या संदर्भातले विवेचन आमचे एक्सपर्ट्स ऑल ओव्हर इंडियातून आलेले हे या कॉन्फरन्समध्ये करणार आहेत.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.